नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पण जर नपुसंकता आली असेल किंवा तुम्हाला इंद्रियामध्ये प्रॉपर इरेक्शन मिळत नसेल तर तुम्ही viagraसारख्या औषधी घेण्याचा विचार करीत आहात का? मित्रांनो, viagraसारख्या औषधी घेण्याच्या अगोदर तुम्ही शंभर वेळ विचार करायला पाहिजे, कारण की जितके गोळ्या औषध चांगले आहेत तितकेच त्यांचे साईड इफेक्ट पण महाभयंकर आहेत. तर मित्रांनो, चला आज आपण जाणून घेऊया की नॅचरल viagra कोणता आहे, viagraसारख्या टॅबलेट न घेता तुम्हाला कसे प्रॉपर इरेक्शन चांगलं येऊ शकतं आणि त्या विषयावर आज मी तुम्हाला सायंटिफिक माहिती द्यायचा ह्या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा चांगलंच काउन्सिलिंग आणि सायंटिफिक नॉलेज द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझ्या मराठी यूट्यूब व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मा मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी बांधवापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचले पाहिजे हे तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की असे कोणतं नॅचरल viagra जे आज मार्केटला उपलब्ध आहे की जे घेऊन आपल्याला viagraसारख्या साईड इफेक्ट देणाऱ्या टॅबलेट आपण टाळू शकतो. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला चालू करूया. त्यासाठी मी तुम्हाला सांगेल आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो की नॅचरल viagra जर तुम्हाला पाहिजे असेल तर नोबेल प्राईज विनर हे आर जी फ्लो, ज्याच्यामध्ये एल आर्जिनिन थ्री ग्राम आहे, फोल्विक ॲसिड आहे जे तुम्हाला याच्यापासून शिलाजीतपासून मिळतं, आणि झिंक आहे, झिंक, फोल्विक ॲसिड आणि एल आर्जिनिन याचं जे कॉम्बिनेशन आहे हे टेस्टोस्टेरॉन बूस्ट करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये हे नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर होतं आणि त्याच्यामुळं आपल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या थोडा डायलेट होऊन जातात आणि आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा चांगला वाढवण्यासाठी किंवा मॉर्निंग इरेक्शन चांगले मिळण्यासाठी या एल आर्जिनिन पावडरचा आपण नेहमी आपल्या आयुष्यामध्ये विदाऊट आणि साईड इफेक्ट चांगल्यात चांगल्या प्रकारे उपयोग करून घेऊ शकता. मित्रांनो, हे रोजचं एक सॅचेट घ्यायचं आहे, कोणी कोणी सकाळ संध्याकाळ पण घेऊ शकतं. रोजचं एक सॅचे तुम्हाला एक ग्लास पाण्यामध्ये कालून त्याच्यामध्ये अर्धा निंबू, थोडंसं अद्रक आणि दोन लवंग कुटून तुम्हाला जर त्याच्यामध्ये टाकलं तर त्याचे रिझल्ट तुम्हाला ॲज अ कार्डिओ प्रोटेक्टिव्ह आणि ॲज अ व्हॅझोडायलेटर म्हणून तुम्हाला एकदम चांगले रिझल्ट मिळू शकतात. मित्रांनो, सिम्पल गोष्ट आहे, जर तुम्हाला प्रॉपर एल आर्जिनिन तुमच्या शरीरामध्ये पाहिजे आणि तुम्हाला इवन पावडर पण कंझ्युम करायची नाही आहे किंवा viagraसारख्या औषधी पण घ्यायच्या नाही आहे, मग नॅचरल फॉर्ममध्ये तुम्हाला एल आर्जिनिन कुठून मिळणार? तर नॅचरल फॉर्ममध्ये एल आर्जिनिन मिळवण्यासाठी तुम्हाला फक्त एकच शब्द आठवण ठेवावा लागेल की जे काही लाल रंगाचे फ्रूट्स आहेत, जसं अनार आहे, बीट ज्यूस आहे किंवा गाजर आहे, जे काही लाल रंगाचे फ्रूट्स आहेत त्याच्यामध्ये भरपूर मात्रामध्ये नॅचरल फॉर्ममध्ये एल आर्जिनिन असतं किंवा अंड्यामध्ये पण एल आर्जिनिन चांगल्या प्रकारे तुम्हाला मिळू शकतं. तर मित्रांनो, जर लाल पदार्थ किंवा लाल भाज्या किंवा लाल फ्रूट्स याचं तुम्ही जर सेवन जास्त केलं तर मला वाटतं तुम्हाला नॅचरल फॉर्ममध्ये पण एल आर्जिनिन चांगल्या प्रकारे मिळू शकतं. तर मित्रांनो, आजपासून तुम्ही एक फक्त एकच विचार ठेवा की viagraसारखी औषधी न घेता नॅचरल इरेक्शन येण्यासाठी जर तुम्ही एल आर्जिनिन, जे की नोबल प्राईज विनर प्रॉडक्ट आहे, याला नोबल प्राईज मिळालेलं आहे. नोबल प्राईज म्हणजे आमच्या मेडिकल क्षेत्रामधलं हायेस्ट जे प्राईज आहे ते या प्र प्रॉडक्टला भेटलेलं आहे. कारण की हे रक्तामध्ये जाऊन नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर होतं आणि नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर झाल्यानंतर हे आपलं व्हॅझोडायलेटेशन करतं आणि त्याच्यामुळं इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवतं. हे कार्डिओ प्रोटेक्टिव्ह आहे, व्हॅस्क्युलर प्रोटेक्टिव्ह आहे आणि याचे बेनिफिट्स फक्त इंद्रियाकडचा रक्तपुरवठा पुरवठा वाढवण्यासाठी होत नाही, तर आपल्या मेंदूकडचा रक्तपुरवठा वाढतो, आपल्या हार्टचा रक्तपुरवठा वाढतो. व्हॅझोडायलेटेशन झाल्यामुळं आपलं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं, आपलं बी पी नॉर्मल राहतं. बी पी नॉर्मल राहिलं तर आपलं स्ट्रेस पण कमी होतं आणि असे असंख्य बेनिफिट या एल आर्जिनिनमुळे तुम्हाला मिळतात. तर मित्रांनो, उगीच viagraसारखी औषधी न घेता किंवा आपल्या मित्राचा किंवा केमिस्टवाल्यांचा सल्ला न ऐकता जर तुम्ही एल आर्जिनिनचं सेवन तुम्ही पाच ते सहा महिने केलं तर तुम्हाला नॅचरल viagraसारखे प्रॉपर इरेक्शन तुम्हाला मिळू शकतात. धन्यवाद मित्रांनो.